मित्रांनो, आपण अनेक सोशल मीडियावर Pahalgam येथे हमल्याबद्दलची माहिती ऐकत आहोत. याबद्दल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टोकाचे पाऊल उचलले आहे. काय म्हणाले नरेंद्र मोदी, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दहशतवादाविरोधात संपूर्ण जगाला इशारा देण्यासाठी मोदींनी थेट इंग्रजीतून भाषण. काय म्हणाले नरेंद्र मोदी? जम्मू आणि काश्मीरच्या Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील 26 जणांनी प्राण गमावले आहेत. या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारही आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. पाकिस्तान विरोधात शड्डू ठोकला आहे. पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी पावलं उचलली जात असताना त्यांनी दहशतवाद्यांनी थेट इशारा दिला आहे. आता कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाणार, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत म्हटलंय. ते बिहारमध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिवसाच्या निमित्ताने बोलत होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 मिनिटं मौन पाळून या हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. तर भाषण संपताच त्यांनी दहशतवाद्यांना जाहीर भाषणातून थेट इशारा दिला. मी संपूर्ण जगाला सांगू इच्छितो की भारत प्रत्येक दहशतवाद्याला आणि त्यांच्या पाठीराखण्याला ओळखेल, त्यांचा माग काढेल आणि त्यांना शिक्षा करेल. ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या दहशतवाद्यांना आणि हल्ल्याचं कट रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते पुढे म्हणाले, दहशतवाद्यांना शिक्षा मिळणारच. आता दहशतवाद्यांना मातीत मिळवण्याची वेळ आली आहे. 140 कोटी भारतीयांची इच्छाशक्ती आता दहशतवाद्यांचं कंबरडकं मोडणार आहे. नरेंद्र मोदी थेट इंग्रजीतून भाषण करताना काय म्हणाले बघा. महत्त्वाचं म्हणजे बिहारमधून हिंदीत भाषण करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अचानक इंग्रजीतून भाषण सुरू केलं. भारताच्या स्पिरिटवर हल्ला करणाऱ्यांना भारत सोडणार नाही, असा जगाला इशारा देत असताना त्यांनी इंग्रजीतून भाषण केलं. ते म्हणाले की बिहारच्या मातीत उभं राहून मी जगाला सांगू इच्छितो की भारत या दहशतवाद्यांची ओळख पटवेल, त्यांचा माग काढेल आणि त्यांना शिक्षाही देईल. पृथ्वीच्या अंतापर्यंत आम्ही त्याचा माग काढू. भारताचं स्पिरिट आम्ही अशा दहशतवादी कृत्यामुळे रोखणार नाही. दहशतवाद्याला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. संपूर्ण राष्ट्र या संकल्पात एक आहे. मानवतेवर विश्वास ठेवणारा प्रत्येक जण आपल्यासोबत आहे. शिक्षा महत्त्वपूर्ण आणि कठोर असेल, ज्याचा या दहशतवाद्यांनी कधीही विचार केला नसेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मित्रांनो, बिहारमध्ये चालू असलेल्या भाषणामधून दहशतवाद्यांविरोधी नरेंद्र मोदी यांनी त्यांचे काही वक्तव्य स्पष्ट केले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, दहशतवाद्यांना इच्छेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाणार, जे त्यांनी आयुष्यात विचार केला नसेल एवढी मोठी शिक्षा त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.